नमस्कार मित्रांनो, यंदा लांबलेला पाऊस, ओल्या दुष्काळाची चिन्ह, शेतकरी हवालदिल झालेला आहे. एक शेतकरी मित्र भेटायला आला आणि तो नेहमीच 15-20 दिवसांनी महिन्यांनी भेटायला येतो. त्याचे वडील शिक्षक होते, ते 84 वर्षाचे आहेत आणि त्यांना वाचनाचा खूप नाद आहे. दर 15 दिवसांनी 4 पुस्तकं बदलून येतात. माझी 500-700 पुस्तकांची लायब्ररी त्यांनी उलती पालती केली आहे. आता दुसरा राऊंड चाललेला आहे. तर असाच तो त्यांचा चिरंजीव 2 नंबरचा शेती करतो, तो मला भेटायला आला होता आणि आमच्या गप्पा चालू झाल्या होत्या. त्याचं बोलणं पकडून ठेवावं असं वाटल्यावरून मला वाटलं की आता हे पकडून ठेवणं फक्त व्हिडिओच करू शकतो आणि मग मी त्याची परवानगी काढून व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. तो व्यक्ती हुशार, 2 भावांच्या बरोबर शिकला, परंतु शेती सांभाळायला कोणीच नाही आहे म्हणून तो शेतीत राहिला. परंतु परमेश्वरानं त्याची उणीव भरून काढली की त्याला MA B.Ed बायको मिळाली, तिला शिक्षिका केली आणि त्याचा पोटापाण्याचा प्रश्न किंवा कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न मिटला. तो व्यक्ती राजकारणी आहे, राजकारणात सक्रिय असतो. आमदार, खासदार आणि मंत्र्यांच्यापर्यंत ते ओळखी आहेत, कारण तो बोलायला फार चतुर आहे आणि वक्तृत्व ही देणगी त्याला परमेश्वरानं दिलेली आहे. भाऊ शिकले, नोकरी लागले, तो शेतीत गुंतून राहिला, पण परमेश्वराने एक मोठी कृपा त्याच्यावर केली आणि तो सुखी समाधानी जीवन जगू लागला. तो बोलू लागला म्हणजे कानांची ओंजळ करून ऐकत राहावं असं वाटत राहतं. तो वक्ता नाही, तो खूप शिकलेला विद्वान पंडित नाही. आपण चांगल्या विद्वानांचे, चांगल्या पंडितांचे व्हिडिओ पाहतो, त्यांचं तुपात भिजलेलं आणि साखरेत घोळलेलं बोलणं ऐकून आपले कानही तृप्त होतात. हा साधा बोलणारा माणूस आहे आणि मग वाटतं की कुठंतरी याचंही बोलणं लोकांच्यापर्यंत पोहोचावं, कारण तसा व्यासपीठ गाजवणारा, महाभारत लिहिणाऱ्या व्यासानी पीठावरनं जे काय सांगितलं ते सांगणारा असा तो ग्रस्त आहे. कबीरांनी एका दोह्यात म्हटले, जातीपाती न पूछिए साधू की पूछ लीजिए ज्ञान, जातीपाती न पूछिए साधू की पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तरवारी का पडी रहने दो म्यान. आणि या पद्धतीनं त्याच्या बाबतीत सुद्धा होतं. आणि म्हणून मी त्याची थोडीशी एक 5-10 मिनिटाची मुलाखत घेतलेली आहे. ती मुलाखत आपण ऐकावी, कारण इतरांच्या ऐकताच, पण एक सामान्य शेतकऱ्याची मुलाखत ऐकावी एवढीच मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. तुमचे जे विचार असतात काही हे, हे विचार जे तुमच्याकडे आलेले असतात ते वाचनातनं येतात का अनुभवातनं?
अहो, तुमच्यासारखी माणसं बरोबर असल्यानंतर ते ऑटोमॅटिक येते. कशाचं वाचन बापू, मी पेपर सोडला तर काही वाचत नाही.
अजिबात.
तुमच्यासारखी ज्येष्ठ माणसांच्या फक्त एकच स्वभाव आहे, तुमच्यासारखी माणसं गाठायची, तुमचा विचार घ्यायचं आणि तुमच्या विचारात नाव प्रबोधन होतं.
हां. बरोबर आहे.
तुम्हाला माहीत नाही बापू, ही असली माणसं मिळत नाही. ती ज्याला किंमत कळते ना त्यालाच माहीत असतं की या माणसाची किंमत काय.
हं.
आम्हाला तुमच्यासारखी माणसं भेटतात, हो का, सगळ्या प्रकारची भेटू द्यात, पण आपण फक्त तुमच्यासारखी निवडक माणसाशी चर्चा करायची, त्यातून आपलं ज्ञान मिळतं.
हं.
काय बापू, नाही तर तुम्ही मला सांगा काय वाचन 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 म्हणजे काय?
बरोबर आहे.
अहो, तुम्ही सकाळच्या पारीचं 7:30-8च्या दरम्यानचं जी हरिपाठ वाचला, ते पाहिलं TV Zee मराठीला किंवा एखादं कीर्तन ते प्रवचन बघितलं ना, अहो असंख्य तुम्हाला दाखले दिल्यात.
बस बस बस.
बघा, काय काल्पनिक असतात, कल्पक असतात.
हे जे तुम्ही म्हणला ना, हे ऐकणं, ह्या ऐकण्याच्या बाबतीत तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, की माझ्याकडं चांगल्या चांगल्या लोकांची, म्हणजे अगदीच आपण जे म्हणतो की कीर्तनकार बाबा महाराज सातारकर असतील, त्यांची प्रवचनं, त्यांच्या कीर्तनाचे कॅसेट असायचे. मागे ज्यावेळी आपण फितीवर फिरवायचो होता कॅसेट म्हणून शनी, आता हे वेगळंच झालं आहे सगळं.
काय माहिती, एका किस्सा ऐकला,
हां, किंवा हं,
मत्स्यगंधानं व्यास ऋषींना जन्म दिला.
हं, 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 बरं.
व्यास ऋषी म्हणजे जगातला विश्वातला सगळ्यात तज्ज्ञ माणूस, अभ्यासू माणूस.
होय. हं.
म्हणून तुम्ही ज्या व्यासपीठावर उभं राहता त्या व्यासपीठाला व्यासपीठ का म्हणतात, तर व्यास मुनी म्हणून म्हणतात.
तर अरे वा, सुंदर माहिती सांगितली. व्यासपीठ, व्यासाचं पीठ.
म्हणजे आई मत्स्यगंधा व्यासाचं पीठ म्हणजे व्यास हा ईश्वरात सगळ्यात तज्ज्ञ ही परमेश्वरानं घडवलेली मूर्ती व्यासमुनी.
हं, हं,
एका मत्स्यगंधेच्या पोटी जन्म झालेला व्यासमुनी, त्या व्यासमुनीला इतकं ज्ञान होतं की तुम्हाला या विश्वातला सगळ्यात ज्ञानी पहिला माणूस असेल तर व्यास ऋषी. त्यांनीच महाभारत रेवलं.
हं. प्रश्न तुम्हाला इंदुरीकर महाराजाविषयी काय वाटतं किंवा काय ऐकण्यात तुम्हाला गोडी आहे का?
खरं सांगू का,
त्याच्या विचारात गोडी आहे का?
प्रचंड प्रमाणात आहे, प्रचंड प्रमाणात आहे.
बास, माझ्या मताशी तुम्ही सहमत आहात.
त्याचं कारण असं की मी
पुढे बोला आता.
इंदोरीकर महाराज परवा काय म्हणतो म्हणजे बघा, अध्यात्म आणि शास्त्रीयचा फरक एक त्याने सांगितला. रावणाच्या कुटुंबात माणसं किती होती?
हं.
4,30,000 असं मानतात. वस्तुस्थिती काल्पनिक असणार आहे.
हां सर, हां, करेक्ट.
सांगायचं तात्पर्य काय त्याला, 4,30,000 त्या रावणाच्या घरात माणसं होती.
हं,
त्याचा मुलगा मेघनाथ, त्यानं 4 वेळा इंद्राला हरवलं म्हणून त्याचं नाव इंद्रजीत ठेवलं.
हं, हं,
आणि त्या कुटुंबात माहीत होतं की बापूंचा पॉईंट काही त्या शिंगटे परिवारालाच माहिती आहे, माझा परिवार माझ्या कुटुंबाला माहिती आहे की ज्यावेळेला इंद्रजीत मरल, जर मेला तरच रावण मरू शकतो, अन्यथा रावण मरू शकत नाही आणि रामायण घडूही शकत नाही.
हं, हं,
मग ही कुणी सांगितलं तर 4,30,000 असल्या कुटुंबातल्या एका व्यक्तीला जाऊन सांगितलं. त्याला सांगायचं तात्पर्य असं होतं की तुम्ही तुम्ही ज्याला सांगता म्हणजे इतिहास शिवाजी महाराज तेच सांगतोय ना की आपला समाज फुटतो त्यावेळेला आपण हरतो.
हं.
त्या रावणाच्या घरातला माणसानं रामाला सांगितले की इंद्रजित मेला पाहिजे तरच रावण मरेल. पहिला इंद्रजित मारला लक्ष्मणानं.
बरोबर. एक तुम्हाला मी आणखी एक असा विचारतो की रावण हा एक वाईट प्रवृत्तीचा म्हणूया आपण, एक दुष्ट प्रवृत्तीचा.
असा इतिहास आहे. हां,
एक जर इकडं आपण चांगला म्हणलं तर वाईट दुसरा असतो आणि एक प्रामाणिक म्हणलं तर एक अप्रामाणिक असतो वगैरे. पण रावणाकडं अशी काही माणसं आहेत का, एखादा माणूस की तो खरंच चांगला माणूस म्हणून ओळखला जावं?
बिभीषणच
अरे वा, करेक्ट. बिभीषण.
प्रचंड प्रमाण ज्ञान.
मला सांगा, रावणाकडं वाईट प्रवृत्तीची माणसं असून सुद्धा हा बिभीषण बिघडला का?
बिलकुल नाही.
नाही बिघडला, तो बिभीषणच राहिला.
रामायणात रामापेक्षा प्रचंड विद्वान असेल तर रावण होता.
रावण होता, कबूल आहे, कबूल आहे, कबूल.
प्रचंड रावण बुद्धिमान होता, पंडित होता, तो पंडित होता.
हां. हं, हं. हं, हं.
परंतु अहंकारापोटी, आणि कसं आहे आता ही आपण कपोकल्पितच चालू आहे हो बापू, कारण त्याला पुरावाच काही नाही.
हं, हं.
आपण पुरावा फक्त ग्रंथच म्हणतो या.
हं.
ही काय तुम्ही आम्ही रचलं नाही. ह्या प्रत्येकानं जो व्यासपीठावर जातो तो त्या पद्धतीनं आपली मतं मांडतो, आपली पद्धतीनं उदाहरण देतो.
बरं. मग रामाच्या इकडं जसा बिभीषण तिकडं चांगला होता, मग इकडं रामाची माणसं चांगलीच होती. पण रामाची माणसं चांगली असून सुद्धा रामाकडं एक माणूस वाईट होता, एक अस्वल.
काही काही
कैकेयी, करेक्ट. मग मला आता एक सांगा की इकडं चांगली माणसं असून सुद्धा कैकेयी का सुधारली नाही हो?
ऐका, तुम्हाला माहिती आहे का, खरं बघायला गेलं तर रामायण जे घडलं का नाही ते कैकेयीमुळे घडलं.
हं, हं.
आणि रामायणात जर समजा त्या पंडूराजाच्या जर अत्यंत हुशार आणि सगळ्यात दूरदृष्टीची कोण असेल तर ती कैकेयी होती.
हं.
कैकेयीने जर निर्णय नसता घेतला तर राम वनवासाला गेला नसता, आणि राम वनवासाला जर नसता गेला तरी पुढचं रामायण घडलं नसतं.
नस हं.
त्यामुळे कैकेयी हिरो आहे. परत मुद्दा लक्षात घ्या, ती जरी खलनायक असली तर ती हिरो आहे.
बरोबर. म्हणजे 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 तुम्ही एका विचारावर आला की जे माझ्याशी सहमत, मी आधी चर्चेला सुरुवात करण्या अगोदर म्हणलो की एका विचाराने इकडं चांगली माणसं असून सुद्धा त्यांचा चांगुलपणा कैकेयीला कधी घेता आला नाही, ती वाईट ती वाईटच राहिली.
तिनंच पाठवलं म्हणून ती घडलं. <laughs> 100% अगदी बरोबर आहे, एक्झॅक्ट.
हां, आणि तिकडं वाईट माणसं असताना सुद्धा त्यांचा वाईट गुण हा, हे ज्या गोष्टी आहेत ना ह्या महत्त्वपूर्ण इथं ठरतात. तर अतिशय सुंदर पद्धतीनं तुम्ही रामायणाबद्दल सांगितलं किंवा ज्या कीर्तनाबद्दल, प्रवचनाबद्दल, ते मला छान वाटलं आणि मी याचा एक सुंदर व्हिडिओ करणार आहे आणि तो आहे ह्या परिस्थितीत मी चांगल्या लोकांच्यासाठी पाठवणार आहे. अशा पुढे अनेक विचार आपण एकमेक घेत राहू. तोपर्यंत आपण थांबूया. नमस्कार. मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद.